सेवाधारी झाले, सेवाधारी झाले मी पुंजाराम बाबाची. इच्छा नाही होत माझी घरी राहण्याची, इच्छा नाही होत माझी घरी राहण्याची. गुरु माझी आहे, आहे मावली, गुरु माझी आहे, आहे मावली, संकटाच्या वेळी आहे सावली, संकटाच्या वेळी आहे सावली. सेवाधारी झाले मी पुंजाराम बाबाची, सेवाधारी झाले मी पुंजाराम बाबाची. इच्छा नाही होत माझी घरी राहण्याची, इच्छा नाही होत माझी घरी राहण्याची. गुरु माझे आहे, आहे माये बाप, गुरु माझे आहे, आहे माये बाप, हृदयात माझ्या दिलं आत्मज्ञान. सेवाधारी झाले मी पुंजाराम बाबाची, सेवाधारी झाले मी पुंजाराम बाबाची. इच्छा नाही होत माझी घरी राहण्याची, इच्छा नाही होत माझी घरी राहण्याची. कंटाळला जीव घरी आणि दारी, कंटाळला जीव घरी आणि दारी, म्हणूनच करते मी सोमवार गुरुवारला पुंजाराम बाबाची वारी. सेवाधारी झाले मी पुंजाराम बाबाची, सेवाधारी झाले मी पुंजाराम बाबाची. इच्छा नाही होत माझी घरी राहण्याची, इच्छा नाही होत माझी घरी राहण्याची. कंटाळाला जीव, कंटाळाला जीव शेतामंदी मेथी, कंटाळाला जीव शेतामंदी मेथी, म्हणूनच वाचते मी पुंजाराम बाबाची पोथी. सेवाधारी झाले, सेवाधारी झाले मी पुंजाराम बाबाची. इच्छा नाही होत माझी घरी राहण्याची, इच्छा नाही होत माझी घरी राहण्याची. पुंजाराम बाबाची भक्ती अगाट, पुंजाराम बाबाची भक्ती अगाट, उंबराच्या झाडाखाली होती बैठक, उंबराच्या झाडाखाली होती बैठक. नागाच्या फणीचा वेढा होता बाबाच्या गळ्याला. नागाच्या फणीचा वेढा होता बाबाच्या गळ्याला. सेवाधारी झाले, सेवाधारी झाले मी पुंजाराम बाबाची. इच्छा नाही होत माझी घरी राहण्याची, इच्छा नाही होत माझी घरी राहण्याची. सच्चिदानंद पुंजाराम बाबा की जय.